सध्या आपण मंगळवेढा बोराळे मार्गावर उभा असून बोराळच्या जवळच आपण बघू शकतोय, या रस्त्यावर दोन ट्रॅक्टर अपघातग्रस्त झालेले आहेत. त्याच्यामुळं मंगळवेढ्याला जाणारी जी वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. तर असं वरचेवर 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 हे घटना घडतच जातात. त्याच्यामुळं नेमकं कायमस्वरूपी याला काही इलाज आहे किंवा नाही, हा एक बोराळेकरांना पडलेला प्रश्न आहे. इथं समोरच बघितलं तर आपण या मुरमावरून इथं बघू शकता, तर इथून ट्रॅक्टरचं चाकं घसरत जाते, त्यामुळे ब्रेक लागत नाही. मात्र या ट्रॅक्टर कमीत कमी दोन दोन ट्रॉल्या लावून त्याला खाली खाली किंवा वर घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे असे अपघात वारंवार घडत असतात. तर प्रशासनानं थोडंसं लक्ष देऊन याच्यावर कायमस्वरूपी इलाज करण्याचा काही इलाज काढावा अशी ग्रामस्थातर्फे मागणी होत आहे. STAR SAMRAJYA NEWS करता मी अशोक सुतार, बोराळे.